कळू देत भारी गाडीतून कट मारून जाणाऱ्या लोकांना की जे हात झाडू घेऊन शहरातली धूळ साफ करू शकतात ना, तेच हात पेन घेऊन नशिबावरची धूळ पण साफ करू शकतात.
हे रथ हृदयाचा पथ विजयाचा, सारथी तूच तुझा.
माळीवाडा ग्रामपंचायत येथे कार्यरत असताना साहेब या ठिकाणी निवृत्त झाले.
पसर तू बहुदिशा, क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
Thank you very much for everything. हे आम्ही सगळे मिळून.
तूने सुनी नभ.
किशोर दादांचा धन्यवाद की त्यांनी हे कार्यक्रम त्यांच्यासाठी ठेवला.
पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू.
आज इनने ये प्रोग्राम करा, ये प्रोग्राम अपने को करने का था, वो किशोर ने करा. सब मिलकर ताली बजाओ, किशोर बोल दो आपको.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. पसर तू बहुदिशा, क्षितिजाच्या तू शाईनी.
किशोरना माझा कार्यक्रम आयोजित केला, अत्यंत मी त्याचा ऋणी आहे. आणि किशोरना असंच आपलं संयम ठेवावा आणि राजकारणात पुढे वाटचाल करावी.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगन
हमारे ग्राम पंचायत सदस्य Kishor Jadhav, ये कार्यक्रम उनकी ओर से रखा गया था और बहुत ही अच्छा कार्यक्रम रखा है किशोर ने.
आमचे गुरुवर्य अख्तर चांद पटेल व ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केले असे आमचे मित्र किशोर भाऊ जाधव.
सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू.